विधी क्षेत्रात कृत्रिम प्रज्ञेचा अंगीकार केल्यावर ज्यांना आधुनिक तंत्रज्ञान सहज साध्य आहे त्यांना अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन असमानतेला प्रोत्साहन मिळू शकतं, परंतु त्यामुळे नव्या लोकांसाठी आणि सेवांसाठीही दरवाजे खुले होतील आणि प्रस्थापित परंपरा निखळून पडतील, असा विश्वास भारताचे सरन्यायाधीश DY. Chandrachud यांनी व्यक्त केला. भारताच्या सर्वोच्च न्यायालयातर्फे भारत आणि सिंगापूर इथल्या सर्वोच्च न्यायालयांदरम्यान तंत्रज्ञान आणि संवाद या विषयावर आज आणि उद्या अशी 2 दिवसांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. त्यांच्या उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. विशेषतः कृत्रिम प्रज्ञेची भूमिका यावर केंद्र करीत तंत्रज्ञान आणि विधी यंत्रणा यांच्यामधील जोडबिंदू हे उद्दिष्ट ठेवून ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. भारताचे सरन्यायाधीश DY. Chandrachud आणि सिंगापूरच्या न्यायालयाचे सर्वोच्च न्यायमूर्ती सुंदरेश मेनन यांच्यासह अनेक न्यायाधीश, विधितज्ञ या परिषदेमध्ये विविध विषयांवर सहभागी होणार आहेत. कृत्रिम प्रज्ञा आणि तिचे विधी यंत्रणेवरील परिणाम, न्यायिक प्रशिक्षण अशा विषयांवर यामध्ये चर्चा अपेक्षित आहे.